Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विरोधी आमदारांनी त्यांच्या 10 वर्षांच्या कार्यकाळामध्ये राहुरी नगर परिषदेला एक रुपया देखील दिला नाही. मतदारसंघात कोणतेही भरीव काम केलं नाही. बाजारपेठ भकास करण्याचं काम विरोधी आमदारांनी केलंय, असं प्रतिपादन विजय डौले यांनी केलंय. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे नेते चाचा तनपुरे आणि युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली 16 नोव्हेंबर रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह राहुरी शहरात प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विजय तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते पुढे म्हणालेत की विधानसभा निवडणूक सध्या अंतिम चरणात आली आहे. मतदारसंघामधनं आमदार प्राजक्त तनपुरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सुशिक्षित, संयमी आणि निष्ठावान म्हणून आमदार तनपुरे यांची ओळख आहे. त्यांनी मंत्रिपदाच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात गडचिरोली सारख्या दुर्गम भागामध्ये देखील विकास कामं केली आहेत. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते निलेश जगदणे म्हणालेत की विरोधकांनी राहुरी शहरामधील सर्व शासकीय कार्यालय हे शहराच्या बाहेर नेण्याचा घाट घातलाय. तसं झालं तर राहुरी शहरामधील बाजारपेठ भकास होईल. त्यामुळे या विरोधकांना राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील जनता पुन्हा एकदा घरी बसवणार, असं मत निलेश जगधने यांनी व्यक्त केलंय. तर प्रचार फेरीच्या दरम्यान चाचा तनपुरे आणि युवा नेते हर्ष तनपुरे यांनी मतदारांना अभिवादन करून आमदार प्राजक्त तनपुरे यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. याप्रसंगी शहरामधील मतदार आणि व्यापारी वर्गामधनं प्रचार फेरीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय असं दिसतंय. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार तसेच माजी नगरसेवक सागर तनपुरे, दशरथ पोपळघट, नंदू तनपुरे, विलास तनपुरे, दीपक साळवे, नितीन तनपुरे, संजय साळवे, सुनील पवार, सोन्याबापू जगदने तसेच अशोक आहेर, अरुण ठोकळे, ओंकार कासार, किरण साळवे, नरेंद्र शिंदे, कांता तनपुरे, प्रदीप भुजाडी, पिंटू नाना साळवे, डॉक्टर भळगट, गणेश कोकडे, सौरभ उंडे, किशोर वाराळे तसेच दीपक रकटे, आबासाहेब शेटे, संदीप सोनवणे, उत्तम साळवे आदींसह शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी नगर पाथर्डी या मतदारसंघामध्ये सध्याला इलेक्शन हे शेवटच्या चरणामध्ये आलेलं आहे आणि आपण पाहत असाल की राहुरी बाजारपेठेमध्ये असो किंवा राहुरी तालुक्यात असो, नगर आटो किंवा पाथर्डी असो, प्राजक्त दादा तनपुरे यांना प्रचंड मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याचं कारण सुशिक्षित, संयमी आणि निष्ठावान म्हणून प्राजक्त दादांचं उभ्या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. या तालुक्याच्या, या मतदारसंघाच्या विकासासाठी इतका प्रामाणिक करणारा, काम करणारा माणूस परत आम्हासारख्या लोकांना परत मिळणे नाही आणि बाहेरच्या लोकांची ही जनता कधीही विचार करणार नाही. दडपशाही असो, हुकुमशाही असो किंवा बाजारपेठेची काय अवस्था केलेली आहे. 10 वर्ष असताना राहुरी नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचा विरोधी उमेदवारांनी एक छद्दाम रुपया सुद्धा या नगरपालिकेला, या नागरिकांना निधी दिलेला नाही. या उलट 2.5 वर्षाच्या काळामध्ये मंत्री असताना पूर्ण मतदारसंघाचा लाईटचा प्रश्न असो, उभ्या महाराष्ट्रात आपण ऐकलं असेल पवार साहेबांच्या तोंडून की गडचिरोली सारख्या ठिकाणी शेवटच्या टोकाला दादांनी विकास केला, तर या तालुक्याचे रस्ते, गटारी, पिण्याचं पाणी, लाईट आणि युवकांचा मूलभूत प्रश्न हे सोडवण्याचं काम झालेलं आहे. आणि यापुढे प्राजक्त दादा काय करतील याचा विश्वास आमच्यासारख्या संपूर्ण राहुरीच्या जनतेला असल्यामुळे येत्या इलेक्शनमध्ये प्राजक्त दादा तनपुरे हे महाराष्ट्रात पहिल्या 5 लोकांमध्ये विक्रमी मताने निवडून येतील, यात माझ्या मनात कुठल्या प्रकारची शंका नाही.
रामकृष्ण.
आज या ठिकाणी प्राजक्त दादा तनपुरे यांच्या प्रचारार्थ राहुरी शहरातून सर्व जाती धर्मियांच्या वतीने आणि सर्व राहुरीकरांच्या वतीने आज प्रचाराची रॅलीची सुरुवात झालेली आहे आणि राहुरी शहरातून अत्यंत मोठा प्रतिसाद प्राजक्त दादा तनपुरे यांना मिळत आहे. जे काही विरोधकांनी राहुरी शहरातील सर्व शासकीय कार्यालय गावाच्या बाहेर नेण्याचा कट कारस्थान केलेला आहे आणि आमच्या राहुरी शहराला वाळवंट करण्याचा जो कोणी कट रचलेला आहे त्या कटाला आमचे संपूर्ण राहुरीकर येत्या 20 तारखेला मतदानातून बाहेरच्या लोकांना जागा दाखवून देणार आहे आणि प्राजक्त दादा तनपुरे यांना जवळजवळ प्रचंड राहुरी शहरातील 99% लोक मतदान करून प्राजक्त दादाला विजयी करणार आहे अशी आम्हाला सर्व खात्री आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.